थंडी हवा सुन, काली घटा सुन, ठंडी हवा सुन, काली घटा सुन, किसी से ना कहना, पिंजरे में तोड़ के उड़ गई मैना, पिंजरे में तोड़ के उड़ गई मैना, पिंजरे में तोड़ के उड़ गई मैना. मी कशासाठी एवढी खुश आहे? आता म्हणते ही मोबाईल चालू केला की अचानक गाणंच का म्हणायला लागली, गाणं का म्हणायला लागले? मी लय खुश आहे आज, लय खुश आहे. तर वॉच टाईम आपला निम्मा झाला आहे, म्हणजे निम्म्याच्या वरी झाला आहे म्हणायचं. वॉच टाईम आपला निम्म्याच्या वरी झाला आहे, चतकोर इसाच राहिला आहे म्हणायचं. तीन इसा झाल्यात आणि चतकोर इसाच राहिलेला आहे. त्याच्यासाठी मी एवढी खुश आहे. आणि काय म्हणतात त्याला, तिसरा हिस्सा झालेला आहे म्हणल्याच्या नंतर मग काय काय म्हणतात ना त्याला, खुश तर होणारच ना, खुश कशी नाही होणार मी? लय खुश आहे मी, इतकी खुश आहे, एकच नंबर, लय खुश आहे. आणि हां, मेन म्हणजे ह्याच्यावर बोलायचं होतं मला की माझे मी एका मला वाटतं एक एक वर्षापूर्वीचे व्हिडिओ आहेत ती, एक वर्षापूर्वीचे व्हिडिओ आहेत, दोन चार व्हिडिओ आहेत. तर त्या व्हिडिओवर एक दोन तीन दोन दोन चार त्या आवाजावर, म्हणजे माझा रिअल आवाज आहे त्या आवाजावर दोन तीन ताईंनी माझ्या आवाजावर व्हिडिओ बनवला आहे. तर माझ्या आवाजावर व्हिडिओ बनवलं, तर त्या ताईंचं खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद, खूप खूप आभारी आहे मी तुमची. काय काय अजून काय काय असतं तेवढं छान तुमच्या पण व्हिडिओला मी चॅनलला सपोर्ट करेन चांगला छान, मला पण सपोर्ट करा. आणि असेच माझ्या आवाजावर, माझे रिअल जे आवाज आहेत का त्या आवाजावर कुणाला कुणाला आवडतील असं मला कमेंट करून सांगा की ताई हा डायलॉग बोला, ती डायलॉग बोला. आणि त्याच्यावर जर कुणाला व्हिडिओ बनवायचे असेल तर मला सांगा, मी तसं व्हिडिओ बनवते माझ्या रिअल आवाजात आणि मग त्याच्यावर तुम्ही व्हिडिओ बनवा. तर खूप जुने व्हिडिओ आहेत, मग एक व्हिडिओ आहे मी तुम्हाला सांगते की मी लय रागात काढलेला ते व्हिडिओ, तेव्हा शंभूचे बाप गावाकडे गेलते. आता मला म्हणते ती यूट्यूब चॅनल बंद कर. 15 वर्ष कुठं गेलती ही माणसं यूट्यूब चॅनल बंद कर म्हणणारी? बरं करते पण द्या मला महिन्याला बाजार आणून. ह्या अशा पद्धतीने आणि अशा म्हणजे एकदम रागात असा तावात बनवलेला होता. तर 20 लाखावर ते व्हिडिओ गेलेला आहे. छान सपोर्ट केलेला आहे मला. खूप खूप धन्यवाद तुमचं लई मनापासून. यूट्यूब फॅमिलीचं आणि यूट्यूबचं तर लई धन्यवाद. उशिरा का होईना, कसं असते कष्टाचं फळ उशिरा का होईना पण मिळतं, ज्यूस करून का होईना पण मिळतं, बरोबर का? मिळतं. तर चला, आता मी चहा ठेवला आहे. हा व्हिडिओ मी आता लगेच टाकणार आहे. आणि 2-3 दिवस व्हिडिओ का नाही टाकला, मोबाईल माझा फुटला होता, मोबाईल फुटला होता. रस्त्याने चालले होते मी, असे रस्त्याने सरळ चालले होते, मागून एक पोरगं आलं, म्हणजे लहान होतं, दुसरी तिसरीचं होतं. जे हातावर असं दप्तर हाणलं का ते दुसऱ्या पोरला हाणत होतं, ते दप्तर माझ्या हातावर पडलं आणि मोबाईल असा हातातला सुटून त्या तिकडं पडला, 3-4 तुकडे झाले. 1,500 रुपये खर्च आला. माझ्या जर पोराकडून असं झालं असतं का, एखादी बाई अशी नाचत आली असती का नाही घर हुडकीत, लुगडं फिटलेलं सुद्धा कळलं नसतं त्या बिचारीला. मी समजून घेतलं, म्हणलं जाऊ दे मरू दे. ते आता लेकरू म्हणलं सॉरी सॉरी काकू सॉरी, मला मारा मला मारा, माझ्याकडून चुकलं. काय म्हणावं आता, आपल्या लेकरासारखंच लेकरू आहे, पण त्याची आई म्हणलीच नसती अशी, किंवा दुसरी कुणी तर कुठली बाई असो अशी म्हणलीच नसती. स्वतः पदर हाताने काय ना काय म्हणतात ना भरली 1,500 रुपये. 2 दिवस मोबाईल तर बंदच होता, त्याच्यामुळे व्हिडिओ पण टाकला नाही. आणि मोबाईल पैसे नसल्यामुळं लगेच एवढं कुठलं लवकर जवळ राहतात काय 1,500 रुपये तरी. मग दुसऱ्या दिवशी मोबाईल जाऊन आणला, म्हणजे काल सकाळी मोबाईल आणला किंवा आज सकाळी आणला वाटतं. मग त्या टेन्शनमध्ये पण होते आणि माझं दुखत पण होतं, त्याच्यामुळं काही व्हिडिओ बी टाकला नाही. तर मला एवढं सांगायचं आहे बायानं, प्रत्येक बाईने समजून घ्यावं. माझ्या लेकरांना का कोण समजून घेत नसेल बरं, मला हे म्हणायचं आहे. किती ती पोरगा आगाव, माझ्या हातावर मोबाईल पडला 3-4 तुकडा, असं मला वाटलं की माझं काळीजच धरून कोणी फाडले असं ते मोबाईल पडल्यावर असं इतकं बेकार वाटलं माहिती आहे का. तरी मी त्या पोराला म्हणलं बावळाटा तुला दिसत नाही का, सॉरी सॉरी काकू चुकलं चुकलं, मारा मला मारा मला असं म्हणलं. आमची लेकरं सॉरी काकू चुकलं परत नाही होणार असं रडलं असतं धडधडा, तरी ती बाई लुगडं फिट असतो हितवर आली असते अशी टाना टाना उड्या हानीतच, आणि पैसे भरून घेतलं असतं. घेतलंच असतं नाही असं बऱ्याच वेळा झाले माझ्या पोराकडून चुक्या झाल्या नाही झाल्या नसल्या तरीसुद्धा बाया माझ्या घरापर्यंत आलेल्या आहेत आणि मी भरी भरून दिलेले आहेत. म्हणून मी सांगते, मी समजून घेतलं त्या पोराला. मला नव्हतं काही त्या पोराच्या हाताला धरून चल तुझं घर दाखव माझा मोबाईल फोडलाय म्हणून, मला बी घेता येत होतं. पण मी त्या तत्वातली नाही जी समोरचं नालायक झालं म्हणून आपण नालायक व्हायचं नाही, व्हायचं व्हायचं पण व्हायच्या पद्धतीने व्हायचं, कारण ती बी लेकरूच आहे आणि मला बी दोन, मी काय वांजुटी नाही, मी 2 लेकराची आहे, त्याच्यामुळे मला समजून घ्यायला येतं. आणि जिथं व्हायचं तिथं समोरचं लई ही झालं ना त्याच्यासारखंच आपण बी व्हायचं असतं, तर ती जिथं व्हायचं असतं तिथं व्हायचं. चला जाऊ द्या, खुशीच्या वेळेस मला ही नाही बोलायचं, जाऊ द्या मरू द्या. 1,500 रुपये माझे काय म्हणतात ना पदर काय हाणून घेतलं.
माझ्या लेकरांकडून जर चुकी झाली असती त्याशी तर कोणी समजून घेतलं नसतं, घेतलं पण नाही आतापर्यंत. बाया लई बेकार असते त्या बाहेरच्या बाया. तर चला बाय. कसं काय वाटतंय माझे व्हिडिओ कमेंट करून सांगा मला, आणि कुठला डायलॉग असेल मला तसे लिहून पाठवा, कशावर व्हिडिओ बनवू ते पण मला लिहून पाठवा. आणि ह्या टेन्शनमुळे मी 2-4 दिवस व्हिडिओ टाकले नाही, लाईव्हला पण आले नाही आणि दुसरं कोणाच्या पण लाईव्हला गेले पण नाही. एक दोन एक दोन कमेंट टाकल्या, 2-3 ताईच्या एका दादाच्या होते व्हिडिओ, त्यांना टाकल्या कमेंट. पण मला जास्त बोलण्याचे सुद्धा माझं हे नव्हतं, कारण माझं डोकंच दुखत होतं, मोबाईलच्या टेन्शनमुळं माझं डोकं दुखत होतं. काय बाबा मोबाईलमध्ये जातोय बघतोय का काय हे टेन्शन असतं. तर चला बाय, या चहा प्यायला सगळ्यांना. Bye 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 bye, love you सगळ्यांना, मला जास्त सपोर्ट केल्याबद्दल. आणि फक्त आता अजून थोडा सपोर्ट करा, असाच सपोर्ट करत राहा. चला बाय बाय.